नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25, 26 आणि 27 मे 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान चक्रीवादळाची तीव्रता वाढून महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस तर वादळी वारे मेघगर्जनेसह पावसाचा अंदाजा भयंकर बघायला मिळणार असून मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होईल आणि आता सध्या मान्सून कुठे दाखल झाला आहे, कोणकोणत्या भागात पुढे दाखल होणार आहे, सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊ आपले हवामान अंदाज सविस्तर. मान्सून अंदाजित वेळेच्या एक दिवस आधी आणि सरासरी वेळेच्या 8 दिवस आधी अर्थात आज तारीख 24 मे 2025 मान्सूनने केरळमध्ये धडक दिली असून मान्सूनने देशात मोठी झेप घेत संपूर्ण केरळ आणि तमिळनाडूचा बहुतांशी भाग व्यापून कर्नाटक राज्याच्या काही भागापर्यंत मजल मारली. मान्सून आज गोव्याच्या उंबरठ्यावर आला तर पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. मान्सूनने 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर मान्सूनने आज मोठी झेप घेतली. आज संपूर्ण केरळ राज्य मान्सूनने व्यापले, तसेच तमिळनाडू राज्याचा बहुतांशी भागही मान्सूनने दाखल झाला. कर्नाटकचाही काही भाग मान्सूनने व्यापला. सोबतच दक्षिण अरबी समुद्राचा संपूर्ण भाग, संपूर्ण लक्षद्वीप बेटे, पूर्व मध्य बंगालच्या उपसागराचा संपूर्ण भाग, उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग तर मिझोरामच्या काही भागात मान्सून एक दिवस आधीच दाखल झाला. मान्सूनच्या वाटचालीची सीमा आज कर्नाटकातील कारवार आणि शिमोगा, तमिळनाडूतील धर्मापुरी आणि चेन्नई तसेच मिझोराममधील सय्या भागात होती. वाटचालीसाठी पोषक हवामान आहे आणि मान्सून पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून संपूर्ण गोवा व्यापून महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला. तसेच मान्सून पुढील 2 ते 3 दिवसाचे आंध्र प्रदेशातही दाखल होईल. कर्नाटकचा काही भाग, तमिळनाडूचा उरलेला भाग, ईशान्येकडील राज्याचा काही भाग, हिमालयाकडील पश्चिम बंगालचा भाग आणि सिक्कीमच्या काही भागातही मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला. शिवाय या काळात मान्सून मध्य अरबी समुद्राचा काही भाग, बंगालच्या उपसागराचा आणखीन काही भागातही दाखल होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. अरबी समुद्रात निर्माण झालेले तीव्र कमी दाबाचे क्षेत्र हे कोकण किनारपट्टीतील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, या किनारपट्टीचा भाग ओलांडून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागामध्ये सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 3 दिवसामध्ये 25, 26 आणि 27 मे 2025 या तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार अतिवृष्टी तर काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये वादळी वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून बंगालच्या उपसागरामध्ये लवकरच तीव्र कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होऊन तीव्र वादळ निर्माण होणार आहे. तर ह्या वादळाचे नाव शक्ती असे असणार आहे. तर या वादळाचा प्रभाव भारताचा पूर्व परिसर, ओडिसा आणि बांगलादेशाची किनारपट्टी या भागामध्ये होणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रात देखील बघायला मिळणार आहे. 27, 28, 29 मे 2025 या तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये वादळ निर्माण होत आहे. तसे मान्सून 24 मे 2025 या तारखेला केरळला धडक दिली असून आता मान्सूनचे लवकरच महाराष्ट्रात देखील आगमन होणार आहे. सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज 25, 26 आणि 27 मे 2025 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीचा जोर असून आसपासच्या भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा हलका मध्यम राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल, रामगुंडम, हैदराबाद इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता जोरदार पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये ढगफुटी सदृश पाऊस कोकण विभाग आणि आसपासच्या जिल्ह्यांना देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अळोणा, बेडशी या भागात ढगफुटी सदृश्य पाऊस राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेठूर, गोंजी आसपासचा परिसर या भागातील अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. गोवा राज्याच्या भागामध्ये वास्को the Gama, Panaji, Tixa, Bandora, Algote, Saigao, Madgaon, Kuchkude, Rivona, Jagvi ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. महापन कुडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरीला ढगफुटी सदृश्य पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात भयंकर ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे.
पश्चिम भागात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन इकडे भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी जोरदार पावसाचा अंदाज असून अतिमुसळधार देखील राहील. तसेच गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर जिल्ह्यातील किनी कोडाली या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, किडकल, देवणघाटीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगुप्पी, कोडाची, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा अतिमुसळधार पावसाचा जोर सांगली जिल्ह्यात या भागात बहुतांश ठिकाण राहील. नागज, कुची, धागलपूर, बिलाजत, कानामडी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे तासगाव, इस्लामपूर तसेच लगतच परिसर मेढा, उडाले अतिवृष्टीचा जोर राहील. कराड, कडेगाव, विटा, मायणी, पुसवली, औंध, वडोशी, निंदाल, दहिवडी, सातारा, कोरेगाव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आदराकी, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे या भागातही अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोयना, पटण, आरळ, अरवाडे भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, धागाव, दापोली, मारगाव, तांबे, हेडवी, गुहागरलाई या भागातही भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. मेढा, वाई, खंडाळा, बोर, शिरवळ, केटवले इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. महाडवर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, देवीगड, टाला, इंदापूर आजूबाजूचा बहुतांश परिसर भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, बालवानी, दिगाची, म्हसवड मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आटपाडी, चिनके, सांगोळे, घेडी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, शेतपल, अरणगाव, कुरुरवाडी, वांगी, केरण, कोंडे, सेलसेस, परांडा तुफान पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सलगर, वडगरी, अलूर, नलदुर्ग, ओटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदोळी, तुळजापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज राशीन, करमाळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. आणि तसंच कर्जत, कुलधरण आणि जामखेड, काडा, आष्टी इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि श्रीगोंदा, पारेगाव, सुदुरिकलाई अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. जांभळी, बगूर, पातळी, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कोटगाव, धनगरवाडी, शिरमाका जोरदार पावसाचा अंदाज राहील. वांबोरी, कोडगाव, भनास, नेवासा, श्रीरामपूर, तालुकाबन अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. वावी, जवळकी, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अकोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून जुन्नर, ओतूर, गरवाडीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. अले आणि अळकुटी, टाकळीढोकेश्वर अतिवृष्टीचा जोर असणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये वाडा, मनसर, खेड, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, तसेच नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. पुणे, सुसगाव, लोणी काळभोर आणि तसेच शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगावलाही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये टाला, इंदापूर, लवासा, जिटे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रोहा, सौंदगर आणि तसेच कळवण, आंबे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमतलाही अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवाली, वैशाखरे तुफान पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, उंबडी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. आणि तसेच कडवली, शहापूर, क्षेनवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, वाडा, परळी, उंबरपाडा अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सपाले, गोडमाल, मनोर, कुडण इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि नांदूर शिंगोटे, बावी, जवळके, तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक, मानसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिक, ओझर, झोपलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पाटोदा, येवला, बाराम, ममदापूर आणि नांदगाव, मनमाड या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडंबे, चांदवड, ओझर, कळवण मध्यम स्वरूपात राहील. आणि सौदाने, मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, निमशेवडी, अंचाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. सटाणा, औटी, ताहाराबाद, चिंचवे आणि पिंपळनेर, अंमली, कुकसाने जोरदार पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, टिटाणे, दिवी, दुसाने, खरपाली, शादा हलका मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील आणि धुळे, अंजंग, आर्वी, बोकडू, बाबरे, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे काडोरे, आव्हाड, हिरापुरा, यावल, फैजपूर हलका मध्यम राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साई गव्हाण, मेहुंबे, नांद्राणे, नांदगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, एलगुप्पा, देवगाव, ममदापूर, तालवडलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, बिडकिंग, गंगापूर, धाकीपाल, पैठण, बारीगवारी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिवसुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देऊळगावराजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसट, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. येलम, चौसाळा, तारुखेडलाही मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. कळंब, मासा, तारखेडबोम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, पैरबंग, पाणेगाव, वारशीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील.
तसेच भाटंजी किल्ल्याने निलंगणा, औसा, किंतट, औराशाजानी, हलसी, बालकी, बीदर, उमरगा, तुगाव, उजनम, घोटाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, उंजूक, चोळकोट, मुखेडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहमदपूर, राणी सावगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुदूरलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मट्टा, परतूर, सेलू, अष्टीलाई मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, मुखेड, पेटोमरी, कुंडलवाडी, धर्माबाद, तमसा, हिमायतनगर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमरखेड, डाकणी, मोरचुंदीला जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगळुपी, कर्जनाखेडा इकडे मुसळधार पावसाची शक्यता राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेकरलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. गेडा, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दसराखेड मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात अकोट, हिरवाखेड, ठेलरा आणि आमवारा तसेच अलिवाडी, जळगाव, जामत, मासराखेड, अंधना, पातोडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, चिखलेडा, सालदानीला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, ब्राह्मणथडी, मोर्शी, नांदगाव, अमरावती, मोझारी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर बाजार, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव आणि तसेच धारणगाव मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, लाटखेड, जामोडा, कलाम मध्यम स्वरूपात राहील. रिजवईला मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच आणि डिग्रज, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज आहे. महागाव, मावले मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, पटणबोरी, निमगुडा, अहमदाबाद, घाटंजी, करंजीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, तुळजापूर, बारबडी, पुरी, कोकाटे, अरबी, वडोणा, लाडघर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, कामठी, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर, कोडाली, काटोल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल जोरदार स्वरूपात राहील. पाहुणी, भिवापूर, खैरगावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली तसेच धर्मपुरी, असोली, कंधारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तिरोडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजले मध्यम पावसाचा अंदाज राहील. साखरीटोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. देवरी, चिंचोला, डोंगरगडला हलका राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा, कुरखेडा मध्यम स्वरूपात राहील. दिगोरी, किमटे, मिदा, देसी, चिरमुरा, नाट्रीचक, धोनरा, वणी, सिंदवाई मध्यम स्वरूपात राहील. मुलसावली, चामरशीगोटलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंचनूर, पाराकोट, गिरवाडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. एटापल्ली, अष्टी, मलछेरा, एटापल्ली या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, गजवली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भद्रावती, वणी, कायर, मोरली, कुटवाडा, चारकोकी, चिमूर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.